हर हर महादेव, जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पैसा भरपूर येतो किंवा अजिबात येत नाही आणि आला तरी लगेच खर्च होतो. अशा परिस्थितीत काय समजावे? तुमच्या घरात लक्ष्मी का टिकत नाही? तुम्ही खूप मेहनत आणि कष्ट करून थोडेफार पैसे कमवता, पण तेही खर्चांमध्ये निघून जातात आणि तुम्ही तुमच्या मनासारखे काहीही करू शकत नाही. आयुष्यात अनेक प्रकारच्या अडचणी येत राहतात. जर लक्ष्मी तुमच्या घरात टिकत नसेल तर त्यासाठी काय करायला हवे? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मीला कायमस्वरूपी घरात स्थिर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करू शकता. तुम्ही पूजापाठ करता, पण जर काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिले नाही तर 100 वेळा प्रयत्न करूनही लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहणार नाही. म्हणूनच ही गोष्ट विशेष लक्षात ठेवा. चला तर मग जाणून घेऊया की लक्ष्मीच्या स्थायी वासासाठी कोणते उपाय करायला हवेत. मित्रांनो, असे म्हटले जाते की जेथे लक्ष्मीचा वास असतो तेथे सर्व प्रकारची समृद्धी आणि सुखशांती असते. त्या व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तथापि या समस्या सोडवणे सोपे नाही, कारण आपण खूपच सामान्य माणसं आहोत. पण जोपर्यंत धन संपत्ती मिळवण्याचा दुसरा कोणताही मार्ग शिल्लक राहत नाही आणि आर्थिक चणचण कायम राहते, तोपर्यंत मनुष्य मानसिक त्रास आणि कष्ट सहन करतो. म्हणून मित्रांनो, ही गोष्ट लगेचच लक्षात ठेवा आणि हे देखील जाणून घ्या की काही सवयी माणसाला खूप त्रासदायक ठरू शकतात. सर्वप्रथम मी पाहिले आहे की बरेच लोक सूर्योदयानंतर झोपून राहतात. लक्षात ठेवा, सूर्योदयानंतर झोपलेला माणूस नेहमीच लक्ष्मीपासून वंचित राहतो. ही गोष्ट समजून घ्या, मग तो पुरुष असो किंवा स्त्री. सूर्योदयानंतर झोपणे पूर्णपणे बंद करा. जर तुम्ही अतिशय लवकर उठू शकत नसलात, म्हणजेच पहाटे 4 वाजता किंवा 5 वाजता उठू शकत नसलात तरीही हरकत नाही. पण एक नियम ठरवा की सूर्य उगवण्याआधी उठून सूर्यदेवाचे स्वागत करावे. हा लक्ष्मीच्या आगमनाचा एक महत्त्वाचा उपाय आहे. जर तुम्ही ही सवय लावून घेतली तर तुम्हाला समजेल की यशस्वी व्यक्ती सूर्योदयाच्या आधीच का उठतात. सूर्योदयाच्या आधी उठण्याचे अनेक शारीरिक फायदे आहेत, पण आज मी त्याचे आध्यात्मिक फायदे सांगणार आहे. ही फळे 1-2 दिवसात किंवा 10 दिवसात दिसणार नाहीत, पण हे निश्चित आहे की जो व्यक्ती सूर्योदयाचे स्वागत करतो तो कधीही लक्ष्मीपासून वंचित राहत नाही. हे लक्षात ठेवा. आता पुढील उपाय सांगते, ज्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास राहील. तुम्ही ज्या वस्तूमध्ये पैसे ठेवता, म्हणजेच तुमचा पर्स, त्यावर विशेष लक्ष द्या, कारण पर्समध्येच तुम्ही लक्ष्मीला ठेवता. जर तुम्ही पर्समध्ये पैसे ठेवत असाल तर त्याची स्वच्छता आणि नीटनेटकेपणा राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. फाटलेला, जुना किंवा घाणेरडा पर्स कधीही ठेवू नका, कारण लक्ष्मी स्वच्छ आणि संपन्न ठिकाणीच राहते. शास्त्रांमध्येही स्पष्ट सांगितले आहे की जिथे अस्वच्छता, फाटलेले किंवा मळकट सामान असते तिथे लक्ष्मी कधीही जात नाही.
नारद पुराणात स्पष्ट लिहिले आहे की लक्ष्मीच्या आगमनासाठी सर्वात पहिला नियम म्हणजे स्वच्छता असली पाहिजे. पास नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. यासाठी तुम्ही स्वतःला एक सवय लावून घेऊ शकता. प्रत्येक दिवाळीला नवीन पास घ्या. जर तुम्ही दर दिवाळीला नवीन पास घेत असाल तर हा उपाय लक्ष्मीच्या आगमनासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. असे केल्याने लक्ष्मीचा वास तुमच्या घरात स्थिर राहतो. धनसंपत्ती दिवसागणिक वाढत जाते. अजून एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, जर शक्य असेल तर पर्समध्ये माता लक्ष्मीची एक छोटी मूर्ती ठेवा. याशिवाय पर्समध्ये पैसे नेहमी नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवा. पैसे विस्कटून अस्ताव्यस्त ठेवू नका. जर तुम्ही पैसे व्यवस्थित ठेवले तर लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहील. पुढील गोष्ट मित्रांनो, मंगळवार हा असा दिवस आहे ज्या दिवशी चुकूनही कर्ज घेऊ नये. मग कितीही गरज असो, कितीही पैशांची आवश्यकता असो, तरीही कर्ज घेणे टाळा. जर मंगळवारी कर्ज घेतले तर ते फेडताना खूप कष्ट पडतील आणि अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. असेही म्हटले जाते की मंगळवारी घेतलेले कर्ज घरात ऋण, रोग आणि शत्रू तिघांना आमंत्रण देते. म्हणून जर कर्ज घ्यावेच लागले तरी मंगळवारी घेऊ नका, अन्यथा हे फेडताना तुमची आर्थिक परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. त्याचबरोबर काही गोष्टी करणे मंगळवारी टाळावे. आता पाहूया मंगळवारच्या दिवशी विशेष काय टाळावे. मंगळवारचा दिवस खास असतो आणि या दिवशी पुरुष असो वा स्त्री केस कापणे टाळावे. पुरुषांनी या दिवशी मांसाहार खाऊ नये, दाढी करू नये आणि केस कापू नयेत. स्त्रियांनी या दिवशी केस कापू नयेत, नखे कापू नयेत आणि केस धुणेही टाळावे, कारण मंगळ ग्रह यामुळे अप्रसन्न होतो, ज्यामुळे रोग आणि शत्रू निर्माण होतात. म्हणूनच मंगळवारी हे सर्व प्रकारचे कार्य टाळावेत. हा कडेजवार खरवारचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी हे करणे टाळावे, अन्यथा मंगळ ग्रहाचे नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. पुढे पाहूया, घरात कधीही जुना आणि नकोसा झालेला कचरा, भंगार साठू देऊ नका. बऱ्याच लोकांना सवय असते की ते जुने डबे, तुटलेल्या वस्तू किंवा निरुपयोगी वस्तू घरात साठवून ठेवतात. कधीकधी ऑनलाईन खरेदी केलेल्या वस्तूंसोबत येणारे डबे किंवा जुने पॅकेजिंग बॉक्स ठेवले जातात, पण लोक ते टाकत नाहीत. अशा गोष्टी त्वरित घरातून बाहेर काढाव्यात, कारण ज्या ठिकाणी निरुपयोगी वस्तू किंवा रिकामे डबे असतात तिथे राहूचा प्रभाव निर्माण होतो. घरात तुटलेल्या वस्तू ठेवण्याचे परिणाम. तुटलेली भांडी ज्यामध्ये छिद्र पडले आहे आणि ज्याचा तुम्ही वापर करत नाही ती घराबाहेर काढा. तुटलेल्या भांड्यांचा घरात साठा राहणे हे दरिद्रतेला आमंत्रण देण्यासारखे आहे. हा एक अत्यंत अशुभ कार्य मानला जातो आणि त्याला कायमस्वरूपी टाळावे. घरात जास्त जुन्या चपला ठेवल्यास परिणाम. जर घरात अवास्तव प्रमाणात चपला जमा झाल्या असतील आणि त्यांचा वापर होत नसेल तर त्या बाहेर काढा. कधीकधी लहान मुलांच्या चपला लहान होतात, पण लोक त्या टाकत नाहीत. अशा गोष्टी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. ज्या घरात अशा नकोशा वस्तू खूप असतात त्या घरात अधिक अडचणी येतात. ही गोष्ट कोणीही बदलू शकत नाही, कारण ही 100% खरी गोष्ट आहे. म्हणून घरात कचरा भंगार साठू देऊ नका आणि वेळोवेळी ते बाहेर टाका.
पुढील महत्त्वाची गोष्ट, इलेक्ट्रॉनिक उपकरणे. मित्रांनो, घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंची योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. निष्क्रिय किंवा खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणे घरात ठेवू नयेत. ज्या वस्तू दुरुस्त करता येतील त्या त्वरित दुरुस्त करून घ्या आणि वेळोवेळी वापरा. पूर्णतः खराब झालेली इलेक्ट्रॉनिक उपकरणे घरात ठेवल्यास शनी आणि राहू ग्रह अशुभ होतात आणि आपण सर्वजण जाणतो की शनी किंवा राहू अशुभ झाले तर आयुष्यात अनेक अडचणी निर्माण होतात. शनी ग्रहाचा व्यवसायावर सुद्धा प्रभाव पडतो. शनी ग्रहाला कार्य आणि व्यवसायाचा स्वामी मानले जाते. त्यामुळे ज्या लोकांच्या घरात सतत खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणे असतात त्यांचा शनी अशुभ होतो आणि परिणामी त्यांना नोकरी किंवा व्यवसायात नुकसान सहन करावे लागते. मग अशा परिस्थितीत काय करावे पाहूया पुढे. घरात आवश्यकतेपेक्षा अधिक इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवू नका. जर गरजेपेक्षा जास्त उपकरणे असतील तर जसेच ती खराब होतील त्यांना त्वरित दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. जर तुमच्या घरात वारंवार इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होत असतील तर या गोष्टीकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आणखी काही टिप्स तुम्ही वापरू शकता. इलेक्ट्रॉनिक वस्तू रात्री खरेदी करा. अंधार झाल्यावर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणे अधिक शुभ मानले जाते. याशिवाय कृष्ण पक्षात इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केल्याने शनिग्रह प्रसन्न होतो. हा उपाय केल्याने विकत घेतलेली वस्तू जास्त काळ टिकते आणि पैशांची बचत होते. पुढील गोष्ट मित्रांनो, स्वयंपाकघरात उष्टे भांडे तसेच सोडणे अत्यंत चुकीचे मानले जाते. जर कोणत्याही कारणास्तव, जसे की तब्येत ठीक नसणे किंवा इतर काही मजबुरी असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण जर तुम्ही हा नियम बनवला की दररोज रात्री जेवणानंतर स्वयंपाकघर तसेच ठेवून झोपायचे तर हे अत्यंत मोठे दोष आहे. यामुळे लक्ष्मीची हानी होते. आपल्या सर्वांना माहीत आहे की रात्रीच्या वेळी माता लक्ष्मी भ्रमण करतात आणि स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा वास असतो. जसे की तुम्हाला माहीत आहे, मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितले आहे की माता अन्नपूर्णा म्हणजेच भगवान शंकरांच्या अर्धांगिनी आहेत. माता अन्नपूर्णेची कृपा कशी मिळाली? जेव्हा पृथ्वी लोकावर भयंकर संकट, दुष्काळ आणि अन्नाची कमतरता आली आणि लोक उपासमारीने मरू लागले, तेव्हा माता अन्नपूर्णाने भगवान शिवाला काही दिव्य वस्तू दिल्या, ज्यामुळे पृथ्वीवरील लोकांना अन्न प्राप्त होऊ लागले. तेव्हापासून ही परंपरा चालू झाली की माता अन्नपूर्णा प्रत्येकाच्या भांडारगृहात म्हणजेच स्वयंपाकघरात वास करतात. म्हणूनच स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. पुढील गोष्ट मित्रांनो, घरात झाडू लावल्यानंतर ही गोष्ट लक्षात ठेवा की कचरा जास्त वेळ घरात ठेवू नका, कारण घरात पडलेला कचरा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. या गोष्टींमुळे आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. म्हणूनच झाडू लावल्यानंतर कचरा लगेचच घराबाहेर टाका. आता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही माझे व्हिडिओ बऱ्याच काळापासून पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की या गोष्टी इतक्या प्रभावी आहेत की मी त्यांच्याशिवाय बोलू शकत नाही. तुमच्या अन्नातील काही भाग गायी, कुत्रे आणि पक्ष्यांसाठी ठेवा.
पहिली पोळी गाईसाठी काढा. रात्रीची शेवटची पोळी कुत्र्याला द्या. पक्ष्यांसाठी काही दाणे छतावर टाका किंवा तांदळाचे काही कण पसरवा. या सर्व गोष्टींचा परिणाम काय होतो? कावळ्यांत आपल्या पितरांचा वास असतो. जेव्हा एखाद्या जीवाचे पोट भरते तेव्हा परमात्मा प्रसन्न होतो. भगवान स्वतः म्हणतात की जो मनुष्य जीवांचे पोट भरतो त्याला मी स्वतः मदत करण्यास तत्पर असतो. म्हणून हा एक अतिशय पुण्याचा कार्य आहे जो रोज करायला हवा. आता गाईमातेबद्दल बोलूया. सर्वांना माहिती आहे की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाईला पोळी दिल्याने ग्रहदोष शांत होतात. जर तुम्ही कुत्र्याला पोळी दिली तर शनी बळकट होतो आणि राहू केतूचे दुष्परिणाम समाप्त होतात. जर शक्य असेल तर काळ्या कुत्र्याला पोळी खायला द्या, कारण हे अधिक लाभदायक मानले जाते. मात्र कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला पोळी दिली तरीही त्याचा फायदा होतो. एक महत्त्वाची गोष्ट, धर्मग्रंथांमध्ये असे सांगितले गेले आहे की पशु स्वतःचे पोट भरू शकतात, पण मनुष्याने आपल्या अन्नापूर्वी काही दाने द्यायला हवे. याचा फायदा काय होतो? जर आपण अन्नदान केले तर देवता आणि पितर प्रसन्न होतात. ज्या घरात या नियमाचे पालन होते तिथे काही महिन्यातच प्रभाव दिसून येतो. अशा प्रकारे लक्ष्मी येते की कधी तुमच्या जीवनात समृद्धी आली हे कळणारही नाही. या नियमाचे पालन करा आणि बघा की कसा तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होतो. पुढील महत्त्वाची गोष्ट, अमावस्या तिथी. जर तुम्ही माझे व्हिडिओ आधीपासून पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की मी प्रत्येक अमावास्येला कोणता ना कोणता धनलाभाचा उपाय सांगते. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी पितळाशी संबंधित वस्तूंचे विशेष महत्त्व असते. जर एखाद्या व्यक्तीवर पितृदोष किंवा पितृऋण असेल तर त्याला एकदा तरी आपल्या देवतांना प्रसन्न करावे लागते. अमावस्येला काही विशिष्ट उपाय केल्याने लक्ष्मीची कृपा सतत मिळते, पितृदोषाचे निवारण होते. परंतु जर पितृदोष लवकर शांत होत नसेल तर त्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय आहे जो तुम्ही दर महिन्याला किंवा वर्षातून 1-2 वेळा करू शकता, पितर तर्पण. परंतु हे लक्षात घ्या की पितर तर्पण घरातील मोठ्या व्यक्तीने करावे. त्याचबरोबर आणखी एक सोपा उपाय, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षावर जल व दूध अर्पण करा आणि त्या वृक्षाची 7 प्रदक्षिणा घाला. यामुळे तुमच्या पितरांना शांती मिळते आणि पितृदोष दूर होतो. हा उपाय अगदी सोपा आहे आणि घरातील कोणताही सदस्य करू शकतो. त्यामुळे या उपायाला आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करणे अत्यंत गरजेचे आहे. जर घरात पितृदोष असेल तर त्याची काही ठरलेली लक्षणे दिसतात. आर्थिक अडचणी वाढतात, उत्पन्न कमी होते, लक्ष्मीचे आगमन अडथळा येतो, कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य होत नाही, मुलगा किंवा मुलगी विवाहयोग्य वयाची झाली असली तरी लग्न जमत नाही, संततीप्राप्तीमध्ये अडथळे येतात. म्हणजेच जर अनेक प्रयत्न आणि औषधोपचार करूनही मूल होत नसेल तर हे पितृदोषामुळे असू शकते. पितृदोषाचे आणखी एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे घरातील मांगलिक कार्य थांबणे आणि संतती वाढीला अडथळा येणे.
म्हणून अमावस्येच्या दिवशी पूजन करणे अत्यंत आवश्यक आहे. पुढील उपाय, दाराची शुद्धता. अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी घराच्या उंबरठ्याची स्वच्छता करून शुद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. असे केल्याने काय होते? माता लक्ष्मी स्वच्छ ठिकाणी वास करतात. अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवारच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाची स्वच्छता विशेषतः करावी. यानंतर चंदन, रोळी किंवा हळद वापरून दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वास्तिक चिन्ह काढावे. याचा फायदा, माता लक्ष्मीचा घरात स्थायी वास होतो, आर्थिक समृद्धी टिकून राहते. संध्याकाळच्या वेळी हा नियम पाळा. दररोज संध्याकाळी घरात काही धूप किंवा सुवासिक वस्तू जाळल्या पाहिजेत. जर चंदनाच्या लाकडाचा धूप नसेल तर बाजारातील तयार धूप देखील वापरू शकता. हे करण्याची योग्य पद्धत: 1. सर्वप्रथम घरातील मंदिरात धूप दाखवा. 2. नंतर संपूर्ण घरभर धूप फिरवा. 3. अखेर घराच्या मुख्य दरवाजाजवळ धूप दाखवून माता लक्ष्मीचे आवाहन करा. 4. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र माहीत असेल तर त्याचा जप करा. 5. जर तुम्हाला श्रीविष्णूंचा कोणताही मंत्र माहीत असेल तर तोही जपा. 6. संपूर्ण घरभर धूप फिरवल्यानंतर मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा आणि माता लक्ष्मीचे स्वागत करा. 7. नंतर घराच्या मंदिरात धूप ठेवा. या उपायाचा प्रभाव, माता लक्ष्मीचा घरात कायमस्वरूपी वास होतो. जर घरात पितृदोष असेल तर हा उपाय केल्यास तो हळूहळू कमी होतो. व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते. आयोत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतात. जर एखादे मूल नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असेल तर त्याला लवकरच यश मिळते. एक महत्त्वाची गोष्ट, याचकाला, भिक्षुकाला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. धर्मशास्त्रांमध्ये असे सांगितले गेले आहे की कधी कधी भगवान सुद्धा वेगवेगळ्या रूपात तुमच्या दरवाजावर येतात. म्हणूनच कोणत्याही याचकाला संतुष्ट करून पाठवा. मी असे म्हणत नाही की तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त दान करा, पण शक्य तितके द्या. कदाचित तुम्ही ऐकले असेल, ना जाने किस रूप में नारायण मिल जाए. कधी कधी भगवान आपली परीक्षा घेत असतात, परंतु अज्ञानामुळे आपण त्यांना ओळखू शकत नाही आणि त्यांना नकारतो. त्याचा परिणाम जन्मोजन्मी भोगावा लागतो. म्हणूनच जर तुमच्या दरवाजावर एखादा गरजू व्यक्ती आला तर त्याला शक्य तितके दान द्या आणि संतुष्ट करून पाठवा. देवाने आपल्याला ती दृष्टी दिलेली नाही, परंतु आपण एक गोष्ट नक्की करू शकतो, जे कोणी आपल्या घरी येईल त्यांच्यातच देवाचे दर्शन घ्यावे. आतापर्यंत कोणत्याही मागणाऱ्याचा अपमान करू नये. त्यांचा नेहमी सन्मान करावा आणि शक्य तेवढे त्यांना देऊन संतुष्ट करावे. मित्रांनो, या 12 गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यांचा प्रभाव एका महिन्यात किंवा 2 महिन्यात दिसून येईल, परंतु होईलच. ही 100% गॅरंटी आहे की हे उपाय प्रभावी ठरतात. ज्या घरांमध्ये या नियमांचे पालन केले जाते ते घर कधीही गरीब होत नाहीत.
त्या घरात कायम समृद्धी आणि लक्ष्मीचा वास राहतो. या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यांचे पालन करा. मित्रांनो, मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला खूप उपयुक्त वाटली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.